Hi guys, hello. तर पौर्णिमा किचन अँड ब्लॉग्स चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा जो आकाशकंदील तुम्ही पाहत आहात, तर हा मी बनवलेला आहे आणि हा लव्हेंडर कलर आणि यामध्ये व्हाईट स्टोरमध्ये याचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे आणि हा खूप छान आहे अशी मला ऑर्डर होती, त्याप्रमाणे मी बनवला होता. तर हा तुम्हाला कॉम्बिनेशन कसा वाटला आणि हा मी बनवलेला आकाशकंदील देखील तुम्हाला कसा वाटला, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटतोय तुम्हाला हा आकाशकंदील नक्की मला सांगा आणि तुम्हालाही असं जर बनवून हवा असेल, अशी ऑर्डर हवी असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा, मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देईल. तुम्हाला हवं आहे तसं कलर कॉम्बिनेशन पण मिळेल आणि फ्री होम डिलेवरी पण मिळेल. तर आमचे असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आणि रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जर कोणाला हवा असेल तर आता दिवाळी जवळ येत आहे, दिवाळीसाठी जर कोणाला हवा असेल तर त्यांना देखील शेअर करा. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका छान व्हिडिओसोबत. सो आजच्यासाठी इथेच थांबूया. Bye bye.